जितकं मनोज दादावर भुकली, म्हणजे प्रत्येक नेत्यावर भुकली, तसं कधी शेतकऱ्यासाठी कळकळ करताना दिसली का हो इतकी? आपल्याला असं रडू आलं, रडू. त्या गाई म्हशी ते इतकं वावरात आलेलं पीक वाहून गेल्यामुळं असं ढसा ढसा रडू आलं आपल्याला बघितलं तर, कारण की आपण शेतकरी आहेत. तिने एखादा तरी शेतकऱ्यावर व्हिडिओ बनवायचा, नुसते नेत्यावर भुकायला द्यावा तिला. शेतकऱ्यावर नाही बोलणार आहे ही, फक्त नेत्यांवर बोलली म्हणजे जरा फेमस होईन. शेतकऱ्याचं गरण असं बी सरकार बी ऐकत नाही, तर हीच कशाला सांगन शेतकऱ्याचं गरण, बरोबर ना? शेतकऱ्यावर बोलल्यावर कोणी इतकं लक्ष देणार नाही, हाय का नाही वानखेडे बाई? कोणाच्या तरी नावाने भुकलं म्हणजे त्यांचे चाहते येतेत, मग तुला बोलतेत. असं बी शेतकऱ्याचा. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतान. मी पण मस्त मजेत आहे, तुम्ही पण मस्त मजेतच असतान. चला तर मग करूया सुरुवात आज आपल्या. कमाल वाटती, पण इतका महापूर झालाय महाराष्ट्रामध्ये, आपल्या मराठवाड्यामध्ये इतकं नुकसान झालंय शेतकऱ्याचं. ही बाई एका व्हिडिओमध्ये सुद्धा नाही म्हटली माझ्या शेतकऱ्या राजासाठी की इतकं नुकसान झालंय शेतकऱ्या राजाचं, की इतकं किती बेकार झालंय त्यांचं. कारण की हे तिला इतकं लाईक करतेत, फॉलो करतेत, हिचे सबस्क्रायबर वाढवतेत. अरे करा ना तिला खपाखप खपाखप अनसबस्क्राईब. काय बघत बसतात तिला? तिला बिलकुल तिचे व्हिडिओ बघत जाऊ नका, अनसबस्क्राईब करून टाका तिला. तिला जर शेतकऱ्याचं काहीच कनवाळ वाटत नाही, तुम्ही कशाला तिला सपोर्ट करता? शेतकऱ्यावर बोलायला नको, शेतकरी हिचा कोणी नाही लागत आहे. शब्द सुद्धा काढली नाही, शेतकऱ्यावर नाही काढली. किती मोठे मोठे नेते बघायला गेले बांधावर, पंकजाताई सुद्धा गेल्या आणि विजयसिंग पंडित गेले, फडणवीस साहेब गेले, म्हणजे पवार सर गेले, म्हणजे प्रत्येक माणूस गेला, पण प्रत्येक नेता गेला महाराष्ट्रातला, प्रत्येकाच्या बांधावर बघायला. पण हिनी दोन शब्दाचा व्हिडिओसुद्धा बनवला नाही शेतकऱ्यासाठी. आणि ही नेत्यावर मात्र रात्र दिवस भुकती, जरांगे पाटलावर रात्र दिवस भुकती, तिथं तिला टाईमच टाईम असतंय. आणि काल काय म्हणती, लाईव्ह घेतला नाही म्हणे, तर काही लोक हिची अफवा उठवायला लागलेत, आता लाईव्ह घेतला नाही. मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल नोटीस करून की वानखेडे बाई प्रत्येक नेत्यांवर प्रत्येकावर भुकती, पण ही शेतकऱ्यावर काही दोन शब्द बोलली का? एवढ्या महापुराबद्दल काही दोन शब्द बोलली का?
काही बोलली का? नाही बोलली. आणि कोणत्या नेत्यावर भुकायला, जरांगे पाटलावर भुकायला ही असती पुढं. पर इतका महापूर झाला, इतकं शेतकऱ्याचं.